आपल्या मातीचा अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसवा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. अ, आपण आहोत जोगाईवाडी या परिसरामध्ये. यशवंत यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब दोड दोडतले यांना नुकतेच खास आमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या नजरेतून.
खरं तर आज म्हणजे सतीशजी मोरेंजींचा मी आभारी आहे की ज्याच्या प्रती म्हणजे अंबाजोगाई दर्शन हे गेल्या पंचवीस वर्षापासून मी माझ्या डोळ्यांनी बघतोय, त्यांच्यासोबत आहे. खूप संघर्षातून आणि शून्यातून या अंबाजोगाई दर्शनची वाटचाल सुरुवात झालेली होती. कोतरेश्वर महाराजांच्या तो दिवस अख्ख्या लोकांनी पहिल्यांदाच टी व्ही चॅनल बातम्या व्यतिरिक्तही काहीतरी बातम्या असतात याचं दर्शन म्हणजे अंबाजोगाई दर्शनचंच नव्हे तर ह्या चॅनलच्या माध्यमात जे काही चॅनल असतात, टी व्हीच्या बातम्या आपण बघायचो, नॅशनल न्यूज असेल, दुसऱ्या न्यूज होत्या, त्याच्यापेक्षा एक न्यूज आपल्या परिसरातल्या, आपल्या मातीतल्या, आपल्या न्यूज आणि थेट त्या क्षणाला पोचिती करण्याचा विचार पंचवीस वर्षापूर्वी सतीशजींनी केला होता. आणि त्या काळापासून म्हणजे कुठं असेल नसेल मला माहीत नाही, पण बीड जिल्ह्यात तर ते पहिल्यांदाच घडलं असावं आणि आपल्या मातीतली आपली बातमी आपल्याला ताबडतोब कळत होती, याचं श्रेय पंचवीस वर्षापासून त्यांनी केलं, डोक्यात ठेवलं आणि अहोरात्रपणे अंबाजोगाई दर्शन आज हे चॅनल बघता बघता म्हणजे आमच्या नेत्या स्वर्गीय विमलताई मुंदडा, आदरणीय नेते मेटे साहेब असतील, आमचे बापू असतील, लोमटे बापू असतील, या सगळ्यांच्या साक्षीनं सुरू केलेला हा अंबाजोगाई दर्शनचा छोटंसं रोपटं आज या महाराष्ट्रामध्ये म्हणजे अंबाजोगाई दर्शनची चर्चा असते. मी राज्यभर सामाजिक कामानिमित्त फिरत असताना मागे बऱ्याच वेळा लातूरमध्ये, उदगीरमध्ये बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर सतीशजींचा आणि या चॅनलची चर्चा बऱ्याच ठिकाणी होते आणि खूप चांगल्या प्रकारे अत्यंत लोकांच्या संवेदनशील पत्रकारितेमध्ये संवेदनशीलता आता हरवत चालली आहे, परंतु या अंबाजोगाई दर्शनने संवेदनशीलता हाच मुख्य गाभा धरून त्याच्यावरती बोट ठेवून समाजाच्या प्रश्नांसाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी जसं लोक झगडतात तसं लोकांच्या समोर प्रश्न आणण्याचं काम या अंबाजोगाई दर्शनने केलेलं आहे. आणि मला अभिमान आहे की ते माझे मित्र आहेत आणि याच्या सुरुवातीपासून रोपटं लावताना त्याला पहिलं पाणी घालतानाचा मी साक्षीदार आहे. आणि आज हे रोपटं वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत आहे आणि आज जे वटवृक्ष अंबाजोगाई दर्शनचा वटवृक्ष संपूर्ण बीड जिल्ह्यालाच नव्हे तर राज्याला बघायला भेटतोय. आणि आम्ही लोककलेचे कार्यक्रम तीन तीन दिवसाचे आम्ही घ्यायचो, त्या प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सहभागी व्हायचो. त्यावेळेस इतकं मोठेपण नव्हतं, परंतु आज ती चिकाटी, ते सातत्य आणि तो जो लोकांसोबत असलेला संपर्क, लोकांच्या प्रश्नाबद्दल असलेली जाण या सतीशजींनी या माध्यमातून चालू ठेवली. आणि आता उद्या येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी या याचाच वर्धापन दिन, पंचवीसावा वर्धापन दिन येतोय. आमच्या नेत्या आदरणीय ताईंचा पण त्या दिवशीच वाढदिवस आहे. हा सगळा योगायोग, गोकुळाष्टमी पण मला वाटतंय त्याच दिवशी आलेली आहे. म्हणजे हा सगळा दुग्ध शर्करा योग येत्या पंधरा ऑगस्टला खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरा करणार आहोत. आम्ही त्याचे एक पाईक आहोत, आम्ही त्याचे सहकारी आहोत आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. उद्याचा येणाऱ्या सा राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा याच्या उद्घाटनासाठी पंधरा व सोळा ऑगस्ट रोजी आम्ही सगळेजण या परिसरातील सगळे आमचे जोगेवाडी ग्रामपंचायत, आमच्या यशवंत सेनेच्या वतीनं राज्यातील सर्व आणि या परिसरातल्या सर्वसामान्य हा अंबाजोगाई दर्शनचा म्हणजे दर्शक आहे. म्हणजे एखाद्या दिवस कुठल्या चॅनलच्या बातम्या चुकल्या तर त्याला तेवढं काही वाटत नाही, पण अंबाजोगाई दर्शनची आज बातमी काय येणार आहे याची उत्सुकता, आज कुठला सत्यजी पुढं प्रश्न मांडणार आहेत किंवा आज कुठल्या प्रश्नावर आवाज उठवणार आहेत, हे उत्सुकता अंबाजोगाई परिसरातील लोकांमध्ये असते. उद्याचा सोहळा हा एकटा अंबाजोगाई दर्शनचा सोहळा नसून हा संपूर्ण अंबाजोगाई परिसराचा, अंबाजोगाई तालुक्याचा, या केज विधानसभा परिसराचा, जिल्ह्यातल्या लोकांच्या महत्त्वाच्या बाईकी बातम्या, ब्रेकिंग न्यूज काय असन बघायची असेल तर ती अंबाजोगाई दर्शनकडे मिळते. हा सगळ्यांचा अँगल या अंबाजोगाई दर्शनकडे बघण्याचा आहे. त्या अंबाजोगाई दर्शनला उद्याच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याच्या सोबत आहे. धन्यवाद.